नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दहा एप्रिलला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. या दिवसाची प्रत्येक स्वामी भक्त अगदी आतुरतेने वाट पाहत आहे. त्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टी करत आहे. कुणी सेवा करत आहे, कुणी काही गोष्टी घरामध्ये घेऊन येत असतो. स्वामींसाठी काय करू आणि काय नको असं प्रत्येक स्वामी भक्ताला होत आहे. जशी दिवाळीची तयारी आपण करतो त्याच पद्धतीने स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी सर्व भक्त अशाच प्रकारची तयारी करत असतात. प्रत्येकाला असं होतं की मी आता काय करू, काय आणू आणि काय नको. तर या दिवशी अशा काही सेवा किंवा मग अशा काही गोष्टी घरामध्ये आणल्याने स्वामी महाराज खरंच आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आणि असं नाही की तुम्ही प्रत्येक गोष्ट ही आणलीच पाहिजे, परंतु स्वामी महाराजांना आवडणाऱ्या जर कुठलीही गोष्ट त्यांना जर मिळाली तर ते निश्चितपणे आपल्यावरती प्रसन्न होतील. जेव्हा आपला वाढदिवस असतो ना, तेव्हा आपल्यालाही वाटत असतं की आपल्याला कुणीतरी ही वस्तू द्यावी, कुणीतरी ती वस्तू द्यावी. जवळच्या व्यक्तींकडनं आपण अशी अपेक्षा करतच असतो की आपल्याला काहीतरी गिफ्ट कोणीतरी दिलंच पाहिजे. तर आपण सुद्धा स्वामींचे खूप जवळचे भक्त म्हणून काहीतरी त्यांना देणं लागतो. असं नाही की महाराज आपल्याकडे काही मागतात, परंतु आपलं कुठेतरी कर्तव्य आहे. आपण जर त्यांची इतकी सेवा करत असतो आणि त्यांचा रोज नामजप करत असतो तर काहीतरी वस्तू देणं हे आपलं कर्तव्यच आहे. जसं की समजा आपल्या वाढदिवसाला आपल्याला कोणीतरी गिफ्ट देतं, अगदी तसंच स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांना मी ज्या वस्तू सांगणार आहे त्यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही त्यांना निश्चितपणे अर्पण करायची आहे किंवा आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. तर चला बघूया त्या गोष्टी कोणत्या आहे. सर्वात पहिली गोष्ट, स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण पहाटे लवकर उठायचं आहे, म्हणजे तीन ते साडेतीनच्या दरम्यान उठायचं आहे, जे की आपण सर्व गोष्टी आवरून चार वाजेला पूजेला सुरुवात करू अशा पद्धतीने. स्वामी महाराजांना ब्रह्ममुहूर्त खूप आवडतो. महाराजच नाही तर कुठल्याही देवाची सेवा ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर त्या सेवेचं फळ हे नक्कीच मिळत असतं. तर पहाटे लवकर उठून सर्वात पहिले कोणती सेवा करायची, तर स्वामींना सर्वात प्रिय असणारी अकरा माळीचा जप ही सेवा आहे. तर हा जप सर्वात पहिले आपल्याला या दिवशी पूजेच्या वेळी करायचा आहे. तर आपण या दिवशी स्वामी महाराजांसाठी कोणती गोष्ट आणू शकतो, तर ती म्हणजे हिना अत्तर. हिना अत्तर स्वामींना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण आपल्या यथाशक्तीनुसार पण चांगलं असं हिना अत्तर या दिवशी आणायचं आहे. जे नवीन स्वामी भक्त आहे, ज्यांना स्वामी सेवेत यायची इच्छा आहे, ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो नाही तरीही ते स्वामी सेवा करतात, असे भक्त या दिवशी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती रूपाने स्वामींना घरी आणून त्यांची यथायोग्य स्वागत करायचं आहे. मूर्ती आणली तर अभिषेक घालून स्थापना करायची आणि फोटो असेल तर फोटोवर स्वच्छ पाणी किंवा गंगाजल शिंपडून स्वच्छ कपड्याने पुसून मग फोटोची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर या दिवशीच्या सेवा या करायच्या आहे.
प्रकट दिनाच्या दिवशी आपण कोणत्या सेवा करू शकतो किंवा करायच्या असतात याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तो बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. तसेच त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन लिंकवर क्लिक करून बघू शकता. शिवाय कमेंट बॉक्समध्येही या व्हिडिओची लिंक मी पिन केलेली आहे, तिथेही तुम्ही लिंकवर क्लिक करून बघू शकताय. तुम्हाला जिथून सोयीस्कर वाटेल तिथून तुम्ही लिंकवर क्लिक करून डायरेक्ट व्हिडिओ बघू शकताय. आता यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्ष माळ महाराजांना खूप प्रिय आहे. तुम्ही रुद्राक्षाची माळ प्रकट दिनाच्या दिवशी किंवा आधीही आणून ठेवू शकताय आणि प्रकट दिनाच्या दिवशी पूजेला वापरू शकताय. रुद्राक्ष माळेवर केलेला नामजप हा सिद्ध होत असतो, त्यामुळे या दिवशी किंवा अगोदर रुद्राक्ष माळ तुम्ही घेऊन येऊ शकता आणि या माळेवर रोज स्वामींचा नामजप करू शकता. आता यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे पिवळ्या रंगाची चाफ्याची फुले. पिवळ्या रंगाची चाफ्याची फुले ही सुद्धा महाराजांना खूप प्रिय आहे. या दिवशी काही शक्य नाही झालं तरीसुद्धा स्वामी महाराजांना पिवळी चाफ्याची फुलं ही अर्पण करता आली तर नक्की करा, याने स्वामी महाराज नक्कीच खुश होतील. याच्यानंतर पुढील गोष्ट जी आहे ती अगदी साधी आहे, प्रत्येकाला सहज उपलब्ध होणारी आहे, ती म्हणजे पिवळ्या रंगाची झेंडूची फुले. तर पिवळ्या रंगाची झेंडूची फुले या दिवशी महाराजांना आपल्याला अर्पण करायचीच आहे. त्याचबरोबर तुम्ही पिवळ्या किंवा केशरी रंगाच्या झेंडूचं रोपटं आपल्या घरामध्ये आणून लावू शकताय. त्या रोपाला येणारी फुलं ती रोज महाराजांना अर्पण करू शकता. यापुढची गोष्ट आहे ती म्हणजे पारद शिवलिंग किंवा स्फटिक शिवलिंग. हे शिवलिंग जे आहे ते आपण आपल्या घरामध्ये स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आणलं तर ते सुद्धा खूप उत्तम आहे. जर कुणाकडे आधीचं असेल तर त्यांनी पुन्हा घेऊ नये. ज्यांच्याकडे नसेल किंवा आधीचं काही कारणाने बदलायचं असेल तर त्यांनी या दिवशी नवीन शिवलिंग घेऊन येऊ शकताय. यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांसाठी फेटा किंवा महाराजांसाठी वस्त्र या दिवशी घेऊ शकता. ज्यांच्याकडे मूर्ती असतील त्यांनी महाराजांसाठी फेटा, वस्त्र, अलंकार यासारख्या गोष्टी आणू शकताय, ज्या आपण महाराजांना सजवण्यासाठी वापरत असतो. महाराजांना वस्त्र घेताना तुम्ही पिवळी रंगाची किंवा केशरी रंगाची घ्या, कारण हा रंग महाराजांना खूप प्रिय आहे. यानंतर महाराजांसाठी गादी आणि लोड यासुद्धा गोष्टी तुम्ही घेऊ शकता, कारण महाराज कायम आपल्या घरात राहतात, वास करतात. या गोष्टींमुळे आपल्या घरातील सकारात्मकता वाढते. त्यांना असं गादी व लोडवर बसलेलं बघून आपल्यालाही खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि महाराजांना देखील गादी आणि लोड हे प्रिय आहे. आता यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस.
मोरपीस हे आपल्या घरात किंवा देवघरात असायलाच पाहिजे. जर मोरपीस तुमच्याकडे नसेल तर या दिवशी तुम्ही नक्की घेऊन या. मोरपीस घरामध्ये किंवा देवघरामध्ये असणे खूप शुभ मानले जाते. त्याचबरोबर मोरपीस हे सर्व देवांना प्रिय आहे. मोरपीस हे घरात किंवा देवघरात असेल तर नजरबाधा होत नाही. घरातील वातावरण हे सकारात्मक होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी मोरपीससुद्धा आणू शकता. आता या सर्व गोष्टी आपण महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी बाहेरून आणणारच आहोत, परंतु घरात देखील काही सेवा आपण या दिवशी करत असतो. या सेवांबरोबरच महाराजांचा नैवेद्यही तितकाच महत्त्वाचा आहे. आपण या दिवशी महाराजांना त्यांचा सर्वात आवडता नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे, तो म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू महाराजांना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी शक्य झाल्यास बेसनाचे लाडू हे नक्कीच बनवायचे आहे आणि त्याचा महाराजांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. यामुळे महाराज आपल्यावर खूप प्रसन्न होतील. तसेच महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्यही खूप प्रिय आहे. तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा देखील नैवेद्य दाखवू शकताय. जर तुम्ही या दिवशी काही कारणामुळे पुरणपोळी किंवा बेसनाचे लाडू नाही बनवू शकले तर या दिवशी साधं वरण भात, भाजी पोळी देखील बनवू शकता. भाजीमध्ये आपण घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून बनवायची आहे. ही भाजी देखील महाराजांना खूप प्रिय आहे. पुरणपोळी जरी बनवली तरीसुद्धा घेवड्याच्या शेंगाची भाजी या दिवशी आवर्जून करायचीच आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या सांगितलेल्या गोष्टींपैकी एक तरी गोष्ट महाराजांसाठी नक्कीच करायची आहे. या गोष्टी आपण महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जर केल्या तर आपल्याला आपल्या मनाला एक वेगळंच समाधान मिळेल. जेव्हा महाराजांकडून आपण काही ना काही मागतच असतो आणि महाराज आपल्याला ते देतातही, तर मग आपलेही कुठेतरी देणं लागतं. म्हणून प्रकट दिनाच्या दिवशी जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. महाराजांना आपली तोडकी मोडकी सेवाही प्रिय असते, त्यामुळे तुम्ही छोटीशी का होईना सेवा या दिवशी नक्की करायची आहे. महाराज निश्चितच प्रसन्न व खुश होतील व आपल्याला कृपाआशीर्वाद नक्कीच देतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक देखील करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात देखील शेअर करू शकताय. त्याचप्रमाणे आपल्यासारखेच कोणी स्वामी भक्त असेल त्यांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींची मनापासून सेवा करता येईल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.